धारधार तलवार बाळगणाऱ्या तरुणास इंदिरानगर येथून घेतले ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तलवार बाळगणाऱ्या तरुणाबाबत पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यावरून फैजान शेख नाशेर, वयवर्ष 18, राहणार हनुमान मंदिराजवळ, इंदिरानगर, जालना हा तो राहत असलेल्या ठिकाणी सार्वजनिक लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी याकरता हातात तलवार घेऊन फिरत आहे, अशी माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेत असताना तो त्याच्या राहत्या घरी मिळून आल्यानं त्याच्या ताब्यातून 2000 रुपये किमतीची धारदार तलवार जप्त करण्यात आली असून आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कदीम जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रमेश राठोड, रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.